280ची 2280ला जाईल असणार आहे. काय ह्याला प्रॉब्लेम नाही, काय नाही, एक नंबर साडी दिसणार आहे.
शॉपिंगच्या दुनियामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर इथे आज आपण आलेलो आहे मूळचंद मिलमध्ये. तर इथे सुंदर असं काठपदर साडी, बनारसी साडी यांचं सुंदर असं कलेक्शन कव्हर केलेलं आहे. तर नक्की व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चला आपण पाहूया कलेक्शन.
मॅडम, आपलं मूळचंद PCMCमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण बसून घेऊ शकता. मी तुम्हाला व्हरायटी दाखवते. आपल्या शॉपमध्ये नवरात्रीनिमित्त ऑफर लागलेले आहे. 200 स्टार्टिंगपासून चालू आहे. बसून घ्या. हे घ्या, 490ची 290ला साडी लागलेली आहे. आम्ही लाडकी बहीण पण आहे ऑफरमध्ये आपल्याकडं. हे 1000ची 500ला भेटेल. ह्यातूनच एक दुसरी व्हरायटी आहे अजून 300.
ओपन करून दाखवा ना मला ही साडी.
हां, हे बघा, 400 रुपयाला आहे साडी 1000ची.
ओके.
हे बघा, ऑल ओव्हर अशी येणार, काठपदर येणार, सॉफ्ट सिल्कमध्ये येणार आणि ह्याला काही प्रॉब्लेम नाही. डेली यूज पण करू शकताय आपण. हे बघा, आणि त्यातूनच एक व्हरायटी आहे, बाय वन गेट वन पण आहे. त्यातली 700, 1400 700ला, 700मधून बाय वन गेट वन एक 350ला पडेल तुम्हाला.
ओके.
आणि ही त्यातूनच चंदेरीमध्ये आहे, 1050ची 550ला येईल. त्यातूनच दुसरी व्हरायटी आहे अजून 1250ची 650ला. अजून एक आहे आपल्याकडं ऑफरमध्ये लागलेली 1500ची 500ला. आणि एक अजून कॉटनमध्ये आहे, तुम्हाला भेटल माहेश्वरी सिल्कमध्ये. हे बघा, कॉटन आहे, तुम्हाला भेटल 850चे 450ला. अजून भरपूर व्हरायटी आहे. हे बघा, पूर्ण कॉटन आहे, कॉन्ट्रास्ट आहे आणि भर एकदम सुंदर दिसते घातल्यावर. हे बघून घ्या. गडवाल सिल्कमध्ये आता जे ट्रेंड चालले 850ला मार्केटमध्ये.
हां,
हे बघा, बघू शकता, ह्यात भरपूर व्हरायटी आहे. छोटे काठ आहेत, कलर आहेत ह्याच्यात 1650ला, 850ला. ह्यात भरपूर कलर आहेत, जे म्हणाल ते. ही असा पदर येईल, ही असा ब्लाऊज येईल आणि छोटी बुटीमध्ये ऑल ओव्हर बुट्टी येईल अशी.
ऑल ओव्हर साडीवर अशी बुट्टी राहणार.
हा, ऑल ओव्हर साडीवर अशी बुट्टी येईल.
ओके. प्राइस काय बोलले याची?
ह्याची प्राईस तुम्हाला आहे 1650ची 850ला येईल.
ओके.
ह्यात कलर पण आहेत भरपूर. हे घ्या, हे बघू शकता असे कलर 10 जे कलर पाहिजे अवेलेबल आहेत ह्याच्यात कलर.
ओके, यामध्ये कलर.
हे बघा, हे एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये 3000ची 1000 रुपयाला खडी जॉर्जेटमध्ये.
ओके, बघू शकता ऑल ओव्हर साडीवर अशी बुट्टी राहणार आहे.
हे बघा, हा बघू शकता, हे जे ऑल ओव्हर बुट्टी आहे, पूर्ण भरलेली साडी आहे आणि हिचा पदर पण छान आहे आणि ब्लाऊज पण येईल तुम्हाला ह्याच्यात.
पूर्ण अशी भरलेली साडी आहे. ब्लाऊज प्लेन असणार आहे.
हा, ब्लाऊज प्लेन असणार आहे तुम्हाला. हे हे बघा, ह्यात कलर पण अवेलेबल आहेत.
ओके. ओके.
कॉन्ट्रास्ट नाही येणार ह्याच्यात, सेल्फमध्येच येतो हे खडी जॉर्जेटमध्ये.
ओके.
हे बघा. आणि हे एक सॉफ्ट सिल्कमध्ये चाललेलं आहे आता ट्रेंड सध्या. हे 3500 500चे आहे, 1550ला, 1500ला येईल तुम्हाला. हे बघा, सॉफ्ट सिल्कमध्ये एक नंबर एक. हे ह्याचा पदर बघा, ह्याची व्हरायटी बघा, ऑल ओव्हर बुट्टी आहे, ह्याची पूर्ण येणार आणि प्लेन ब्लाऊज येणार आणि पदर भरलेला येणार असा. हे बघा, आणि ह्यात कलर पण अवेलेबल आहे. ही पूर्ण ऑल साडी आहे अशी काठपदरमध्ये. आणि एक नारायणपेठ सध्या ट्रेंड चाललेली आहे व्हायरल चिकू, ह्याच्यात पण कलर भरपूर आहे. ह्याला कॉन्ट्रास्ट पण आहे, सेल्फमध्ये पण आहे आणि ऑल ओव्हर बुट्टे पण आहे. तर हे बघा, बघू शकताय तुम्ही, अशी साडी राहणार पूर्ण. ह्याचं लुक एक तर महाराष्ट्रीय लुक सारखा आहे. ह्याचं पदर पण नाही, हे ब्लाऊज पण असा बुट्टीचा आहे, सेल्फमध्ये नाही. परत पदर पण हे बघू शकताय तुम्ही, असं आहे.
वाव, पदर पण सुंदर आहे, बघू शकता.
हे बघा, खूप सुंदर आहे. आणि इंस्टावर हे व्हायरल चाललेली एकदम ट्रेंडमध्ये साडी आहे.
इंस्टाग्रामवर ट्रेंडिंग अशी ही चिकू कलर.
ह्यात कलर पण भेटून जाईल तुम्हाला भरपूर. आणि महाराष्ट्रीयन लुक आहे, थोडेसे तुम्ही यूज करू शकता. ह्याचे कलर जात नाही, काय नाही काय नाही. भरपूर व्हरायटीमध्ये चांगले आहे. ही अजून आपल्याकडे एक व्हरायटी आहे जे कोण हे पटोलामध्ये आहे, 3230ची आहे. ह्यात 1230 पण आहे. ह्याच्यात अजून एक चंदेरीमध्ये पण आहे, ती पण वेगळी वेगळी व्हरायटी आहे तुम्हाला ह्याच्यात पटोलामध्ये. हे बघा, पूर्ण वर, हां, पूर्ण भर पूर्ण राहील अशी सॉफ्ट सिल्कमध्ये पदर राहिला आहे. हे बघा, आणि ह्यात ब्लाऊज पण पूर्ण असे भरलेले आहे आणि ब्लाऊज पण असा बुट्टीचा येणार आहे तुम्हाला. हे बघा, ब्लाऊज पण असा राहील, पूर्ण भरलेली साडी अशी राहील. आणि ह्याला कॉन्ट्रास्ट आहेत भरपूर मस्त पैकी. हे बघा. क्या एक अजून एक व्हरायटी आहे मुलच्या आपल्या PCMC मध्ये. या मुनिया बॉर्डरमध्ये आलेलं आहे. पूर्ण ब्लाऊज सिल्वर गोल्डनमध्ये आहे. पूर्ण छोटी बुट्टी आहे, ह्याच्यावर पूर्ण ओव्हर बुट्टी आहे. आणि ह्याचा ब्लाऊज एकदम ह्याच्यामध्ये आलेला आहे. हे बघा, पूर्ण ब्लाऊज असं बघू शकताय तुम्ही, पूर्ण भरलेला ब्लाऊज आहे. ह्याला किनार पण आहे. आणि हे काही वेअर केल्यावर पण एकदम सॉफ्ट सिंपल अशी बसणार आहे, ह्याचं काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि हे अंगावर घेतल्यावर पण असे सॉफ्ट बसणार आहे, असे चापून चोपून बसणार आहे, काय ह्याला प्रॉब्लेम नाही, काय नाही, अशी व्यवस्थित दिसणार आहे, फुगणार नाही, काय नाही.
प्राइस काय आहे?
ह्याची प्राईस मॅडम तुम्हाला जाणार आहे मिल रेटमधून मस्त हे केलेली आहे. ह्याचं मिल रेट आहे एक 3180ची, 1180ला बसेल तुम्हाला.
हे बघा, हे पण सॉफ्ट सिल्कमध्ये आलेले आहे. नवीन पॅटर्न आलेला आहे. आपण हा ट्रेंड चाललेला आहे. हे पण 1880ची 980ला पूर्ण अशी सॉफ्टमध्ये आहे. पदर बदर उगे गोंडे बिंडे लावून आलेले आहे त्याला. असं कॉपर सिल्वरमध्ये ह्याचं कॉम्बिनेशन आलेलं आहे. पूर्ण भरलेली आहे, अशी सॉफ्टमध्ये आहे आणि पूर्ण बुट्टी बिट्टी आहे ह्याला आणि एकदम सॉफ्टमध्ये आहे आणि प्लेन ब्लाऊज येणार ह्याचा. हे बघा, बघू शकताय.
प्राइस?
आणि ह्याची प्राइस आहे 1880ची 980ला मिल रेटमध्ये येईल. सिल्कमध्ये आहे. ही पण आपल्याकडे ट्रेंड चाललेली आहे. डोला सिल्कमध्ये पूर्ण अशी भरलेली साडी येईल तुम्हाला ऑल ओव्हर. हे बघा, पूर्ण भरलेली साडी आहे आणि ही असं पूर्ण प्लेन ब्लाऊज येईल. पूर्ण अशी भरलेली साडी आहे, काठ पण आहे अशी. हे बघा, बघू शकताय तुम्ही. आणि हिचा रेट काही हे नाही आहे. हिचा रेट आहे फक्त 3130ची 1130ला बसेल.
ओके.
हे बघा, पूर्ण अशी खोलून दाखवते. एकदम सॉफ्ट आणि सिम्पल व्हायरल चाललेली साडी आहे ही पण. गोंडे बिंडे एकदम लावलेले आहेत. एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये आहे. हे बघा, बघू शकताय तुम्ही. येणार आहे याचं. असं पूर्ण भरलेली साडी आहे. एक नंबर साडी दिसणार आहे. हे बघा, बघू शकता, ही लेस बॉर्डर आलेली आहे टिश्यू सिल्कमध्ये. ह्याची पण एक नंबर साडी चाललेली आहे. एकदम सॉफ्ट आहे, फुगणारी नाही, काय नाही. 4050ची 2050ला ऑल ओव्हर अशी आलेली आहे. टिश्यूमध्ये आलेली आहे. बघा, हे पूर्ण अशी ही भरलेली साडी आहे. ह्याला लेस लावून आलेले आहे टिश्यूमध्ये. ह्याच्यात प्लेन पण 2-3 व्हरायटी आहेत. ह्यात प्लेन पण आहे, सॉफ्ट पण आहे अशी. हे बघू शकताय तुम्ही. हो का, लेस आलेले आहे टिश्यू सिल्कमध्ये आणि हिचा ब्लाऊज पण भरलेला आहे असा चंदेरीमध्ये. हे बघा, बघू शकताय तुम्ही साडी. हे ऑल ओव्हर प्लेन आहे पूर्ण, फक्त ह्याला बुट हे आलेले आहे, लेस आलेले आहे. ह्याच्यातून विदाउट लेसची पण आहे. हे ब्लाऊज आहे याचा आणि एकदम सॉफ्ट अंगावर बसणारी आहे, फुगत नाही.
प्राइस काय जी?
ह्याची प्राइस सांगते. हे बघा, 4050ची 2050ला येईल. सॉफ्ट सिल्कमध्ये, टिश्यू सिल्कमध्ये लेसवाले पॅटर्न आहे. हे कांजीवरममध्ये एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये मुनियामध्ये. हे बघा, सॉफ्ट आहे एकदम, असं काहीच नाही. ऑल ओव्हर बुट्टे आहे, कॉन्ट्रास्ट आहे. हे बघा, पदर पण एकदम छान आहे ह्याचा आणि ह्याचा ब्लाऊज पण एकदम बुट्टीमध्ये आहे. हे बघा, अंगावर पण एकदम सॉफ्ट आहे, काहीच होत नाही ह्याला. हे बघा, ऑल ओव्हर साडी भरलेली आहे अशी, बघू शकताय तुम्ही.
आणि अंगावर पण एकदम सॉफ्ट बसते. हे बघा, एकदम कॉन्ट्रास्टमध्ये आहे, मोराची डिझाईन आहे, एकदम सॉफ्ट आहे, अंगावर घातल्याने पण वाटत नाही. हे घ्या, जर काठपदर साड्याचे सेक्शन बघूया आपण.
नाही.
हे बघा, भरपूर व्हरायटी आहे ह्याच्यात. हे ग्रीन कॉम्बिनेशन रेड आहे, याला मोरपंखी आहे मध्ये. हे बघा, त्यात व्हरायटी आहे.
प्राइस काय आहे?
ह्याची प्राइस आहे मॅडम तुम्हाला 6800ची 3800ला जाईल. त्यातून हे कलर बघू शकताय, कॉन्ट्रास्टमध्ये पण आहे. ह्याची प्राइस जाईल तुम्हाला 6800ची 3800ला. आणि हे जे आहे ते 3800ला दोन्ही पण बसते. ह्यात बघा भरपूर व्हरायटी आहे. ह्याचं पिंक आहे, ह्याचं पण
पॅटर्नची नावं पण सांग म्हणजे लक्षात राहील.
ही आरीवर्कमध्ये ब्लाऊजमध्ये आलेली आहे. पूर्ण अशी साडी आहे ही. ह्याला आरीवर्कचा ब्लाऊज आहे, पूर्ण असा ब्लाऊज भरलेला आहे. हे बघा, आरीवर्कचा ब्लाऊज, पूर्ण अशी बुट्टी आहे हिला, हाताला पण हँडवर्क आहे मस्तपैकी. आणि पूर्ण साडी तुम्हाला भेटणार आहे 4830ची 2830ला बसते. या आरीवर्कमध्ये ह्याच्यात पण 4 5 5 7 8 हजारापर्यंत पण आहे. हे 3000 पर्यंत आपल्या इथं आहे. हे बघा, ग्रीन पण आहे, रेड कॉम्बिनेशन आहे, बुट्टीमध्ये आहे, सॉफ्ट सिल्कमध्ये पण आहे अशा. हे बघा, पूर्ण असा भरलेला पदर आहे रेडमध्ये आणि प्लेन ब्लाऊज येईल असा. आणि ह्याची प्राइस आहे तुम्हाला 4180ची 2180ला बसून जाईल. ठीक आहे. कांजीवरममध्ये पूर्ण आलेली आहे. 6150ची ती 3150ला आहे. हे ऑल ओव्हर बुट्टी अशी येईल आणि हिचा पदर पण असा येईल. हे बघा, बघू शकताय तुम्ही. आणि हिचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल पिंक, हा वाईन कलर आहे. हे बघा,
प्राइस काय त्याची?
हां, प्राइस 6150ची 3150ला येईल. हे बघा, कलर पण त्यात आहे. आणि एक हे मोरामध्ये पण आहे अशी पैठणी, 4280ची 2280ला जाईल. हिचा पूर्ण अशी बुट्टी आहे. ही कॉन्ट्रास्टमध्ये पण छान मस्त आहे. हे बघा, असं कॉन्ट्रास्टमध्ये असा पदर येणार आहे तिचा भरलेला आणि हे प्लेन ब्लाऊज येणार आहे असं. हे बघा, आणि बॉर्डर येणार आहे अशी. हे बघा, एकदम फॅन्सी लुकमध्ये आहे हे.
प्राइस काय याची?
ह्याची प्राईस आहे मॅडम आता 280ची 2280ला जाईल. मध्ये नवीन पॅटर्न आलेला आहे, एकदम सॉफ्ट. ह्याची मोठ्या बॉर्डरमध्ये आहे, 6300ची 3300. ह्याची पण एकदम प्लेन राहणार आहे, थोडी छोटी बुट्टी राहणार आहे, छोटा काट राहणार आहे. हे बघा, पूर्ण असं ब्लाऊज येणार आहे, पदर येणार आहे असं, आणि हे पूर्ण असं ब्लाऊज येणार आहे, पूर्ण साडी अशी येणार आहे. हे बघा, बघू शकताय तुम्ही. तुम्ही विजिट करू शकताय शॉपला, ह्यात भरपूर व्हरायटी कलर भेटून जातील तुम्हाला.